मालक, तसे आमचे दुगड ब्रदर्स कडाव यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसे आमचे दीपक शेठ सावंत, तसे आमचे सुदाम शेठ पवाली कडाव कर्जत यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आणि भैरवनाथ प्रसन्न राजाराज ठाकरे वांजले साठ साठ ग्रुप यांनाच्या मैदानात जोर झाले वरून संतोष शेठ खुणे पाटगाव अशी सुंदर गाडी आता मैदानात धावणार आहे बघा. गाडी
आणि बघा पुन्हा पायथ्यावर नका लक्ष द्या.
सुंदर शरद चालेल बघा. इकडे आर्यक्स पळतोय, आर्यक्स सोबत पळतोय चिक्या आहे, सुंदर गाडी आहे. अरे अहो लक्ष द्या जरा धाग्यावरील प्रेक्षक.
अहो धाग्यावर एवढे पुढे पुढे यायची गरज काय? अहो बैल समोरून वसकतो, जरा सहकार्य करा. हा पडू दे ड्रायव्हर तरी येणार.